नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण आज इयत्ता नववी विषय आहे इतिहास. तर बघा, इतिहासामधील पहिला धडा आपण पाहूया, एक इतिहासाची साधने. तर आपण या धड्याची प्रश्न उत्तरे आज पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिला एक, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. पर्याय 4 दिलेले आहेत. तर त्यातील ब हा पर्याय बरोबर आहे, नवी दिल्ली. 2, दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनांचा समावेश होतो. अ, ब, क, ड असे 4 पर्याय दिलेले आहेत. त्यातील ब हा दूरदर्शन हा पर्याय बरोबर आहे. तर बघा, तिसरं, भौतिक साधनामध्ये टिंबटिंबचा समावेश होत नाही. अ, ब, क, ड असे 4 पर्याय दिलेले आहेत. त्यातील चौथा पर्याय म्हणजे ड मनी हा बरोबर आहे. तर बघा, ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. व्यक्ती आणि विशेष. त्यातील बघा, पहिलं जाल कपूर टपाल तिकीट अभ्यासक, कुसुमाग्रज कवी, अण्णाभाऊ साठे लोकशाहीर आणि अमर शेख चित्रसंग्राहक. तर बघा, त्यातील चुकीची जोडी आहे अमर शेख चित्रसंग्राहक. तर ही जोडी बरोबर चुकीची आहे. तर बघा, प्रश्न दुसरा, टिपा लिहा एक, लिखित साधने. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा, उत्तर, लिखित साधने हे इतिहास लेखनाचे अत्यंत विश्वसनीय असे साधन आहे. लिखित साधनात वृत्तपत्रे, नियतकालिके, ग्रंथ, सरकारी गॅझेट, कोशवाङ्मय अशा छापील साहित्यांचा समावेश होतो. रोजनिशी, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे इत्यादी हाती लेखन केलेले साहित्यही लिखित साधनातच मोडते. या साधनातून समाजजीवनातील घडामोडी, चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक प्रथा, सामाजिक प्रगती इत्यादी सर्वांगीण बाबींचा आपल्याला अभ्यास करता येतो. तर बघा, त्यातील दुसरं प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. तर आपण हे टिपा लिहा बघूया याचे उत्तर. तर बघा, उत्तर, देशभरातील वृत्तपत्रांना जगभरातील बातम्या पुरवण्याचे काम PTI, UNI, Samachar Bharati व हिंदुस्थान समाचार या संस्था करतात. जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयावरील लेखन प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाकडून मिळतात. PTI ही वृत्तसंस्था 1953 पासून वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयावरील माहिती वृत्तपत्रांना देत आली आहे. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे बातम्या देशभर पाठवायला सुरुवात केली आहे. PTI ही वृत्तसंस्था सरकारी असून या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातम्या अधिकृत आणि विश्वसनीय मानल्या जातात. म्हणूनच हा मजकूर इतिहास लेखनासाठी महत्त्वाचा व उपयुक्त असतो. तर बघा, प्रश्न तिसरा, ह्यातील कारणे लिहा. एक, टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, भारत हा वैविध्याने नटलेला देश असून टपाल खात्याने हे वैविध्य आपल्या टपाल तिकिटांच्या माध्यमातून साकारलेले दिसून येते. भारत स्वतंत्र झाल्यापासून टपाल तिकिटे बदलत्या काळाविषयीची माहिती आपणास सांगत आली आहेत. विविध नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, ऐतिहासिक घटनांचे रौप्य ते शतकोत्सव अशा प्रसंगावर टपाल तिकिटे काढली गेली आहेत. प्राणी, पक्षी, फुले असा निसर्ग, देशातील विविध सण महोत्सव, महत्त्वपूर्ण संस्थांच्या स्मृती इत्यादी विषयीची तिकिटे टपाल खात्याने काढलेली आहेत. अशा रीतीने टपाल खाते आपल्या तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा, इतिहासाचा मौल्यवान वारसा आणि एकात्मता यांचे जतन करण्याचा प्रयत्न करते. त्यातील दुसरं बघूया, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. तर उत्तर बघूया. तर बघा उत्तर, दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल, इंटरनेट, माहितीपट इत्यादींना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. अशा या साधनामुळे चालू असणाऱ्या घटनांचे चित्रीकरण करता येते. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वस्तू या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. वृत्तपट व अनुबोधपट यामुळे इतिहास पुन्हा जिवंत होतो व तो इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतो. म्हणून आधुनिक लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. तर विद्यार्थ्यांनो, तर असा हा आपण हा पहिला इतिहासाची साधने स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न उत्तरे संपूर्ण पाहिलेली आहेत. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी.